आपल्या देशामध्ये कायदे आहेत, म्हणजे लॉ आहे, फक्त ऑर्डर नाही आहे. मला असं वाटतं ऑर्डरची गरज आहे आणि त्या गोष्टी सुरळीत होऊ शकतात. म्हणजे माझा मुंबई पोलिसांवरती माझा विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलिसांवरती. तुम्ही त्यांच्या हातामध्ये त्यांना अठ्ठेचाळीस तास द्या. तुम्ही मला एक दिवस म्हणताय ना, मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलिसांच्या हातामध्ये त्यांना अठ्ठेचाळीस तास द्या आणि त्यांना सांगा मला महाराष्ट्र साफ करून द्या. सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात, ऑर्डर्स नसतात. रिस्क कोण घेईल? आणि पोलिसांनी जर समजा एखादी भूमिका घेतल्यानंतर जर समजा त्यांना जेलमध्ये जायला लागत असेल, का जातील ते जेलमध्ये? कोणासाठी जातील? बसलेलाच माणूस टेम्पररी आहे, त्याच्यासाठी आणि परमनंटली जेलमध्ये जायचं, याला काय अर्थ आहे का?
मला असं वाटतं आजच आज किंवा काल अ, साहेबांचं एक राजसाहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. ते प्रत्येक ॲक्च्युली भाषणात बोलतात. मी तुम्हाला परत एकदा सांगते की अठ्ठेचाळीस तास मुंबई पोलिसांच्या किंवा महाराष्ट्र पोलिसांच्या हातात द्या, कायदा व सुव्यवस्था सरळ करण्याचं काम ते असं करू शकतात. फक्त विदाऊट एनी पॉलिटिकल प्रेशर अठ्ठेचाळीस तास पोलिसांच्या हातात द्या, महाराष्ट्र पोलिसांच्या हातात.
साहेब म्हणतात तसं झालं की अं, महाराष्ट्राचं सध्या बिहार युपी झालंय.
ते ऑन the way हो आहे, पण ते होऊ नये म्हणूनच महाराष्ट्र पोलिसांच्या हातात द्या.